हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? तर भावा बहिणींना आज माझा सकाळ सकाळच लवकर स्वयंपाक उरकलेला आहे. तर कुठं निघाली मी आज? चालली मी माहेरला. तर माहेरला जायचं माझं कारण काय आहे भावा बहिणींनो, आज आज जे आहे का नाही तीन तारीख आहे आणि तीन तारखेचं आईचं जेवण आहे आज महिन्याचं, मानसिक काय म्हणतात ती. तर ती जेवण आहे. तर तुम्हाला सांगते आता तिचा लोकच ती जेवण घालत असतो, पण तुम्हाला सांगते माझ्या आईच्या सुनाला ही करायचं नाही वाटतं, त्यामुळं तुम्हाला सांगते मला जावं लागतंय. आज मस्तपैकी असा स्वयंपाक बनवलाय. तर काय काय बनवलंय मी तुम्हाला सांगते. मेथीची भाजी बनवली, भात बनवलाय, वांग्याचं कालवण बनवलंय, चपात्या बनवल्या. तर ते आता मला हे करायचंय. चला किंवा लय तुमच्या दाजीला बाया नाटायला लागतं.
अरे लेट आहे का तुझ्या असताना काय करायचं?
चला की तो का किती नटल्यात आहे का.
दम बी नाही या. दिवस तर दम नाही नुसतं का गायवर गायवर येते अगदी.
हा धरा मोबाईल, टॅड नाही मो ह्याचं एकतर नीट धरा.
हा कपडा का माणसाला काय उरकू देते काय
तो का ती बोट नीट धरा की मोबाईल. तर तिथं बसा खाली, तुम्ही
काय खाली बसाना वर बसाना
खाली बसा.
नुसती गाय गाय ना माणसा मागं लावली आता. हा
<laughs> गाय गाय लावली म्हणजे बाराच्या तिथं जेवण द्यावं लागतं बाराला बराबर.
कुठला कपडा येतो बघून देते का कुठलं काय देते काय देते. आणि ते तुझं झालं बरोबर, पण मला युज कुठला कुठला ड्रेस कसा कुठला काय मला नको बघाय. तुझी घाई घे लावली आहे वैताग डोक्याला माझ्या.
हो
काय तर तेव्हा बघ तिकडे बघ कुठे ठेवला आता मी असेल कुठे ते पडला असेल बघ.
डबा कुठे आहे तुमचा?
डबा द्या सगळं हाताखाली देऊ का तुझ्या मी?
माझं गेलंय ज्ञान, आता अजून काय पाहिजे मला?
आता मला काय माहिती तुला का आता काय लागतंय काय नाही ते तू ठरव आता काय न्यायचंय काय नाही ते मी काय सांगू तुला. सकाळी सात वाजता उठले बाबा बहिणीनं, किती धावपळ चालली आहे बघा आता काय सांगायचं.
हो हो
हा निमर निम निम मला तर मलाच काम करावं लागतं काय कशाचं काय नाही डोक्याला वाटतं काय माझं
काय करता हो तुम्ही? काय करता? स्वयंपाक केला काय तुम्ही? निम मीच काम करतोय सांगायला लागला तुम्ही.
सांगायला लागली मला निम स्वयंपाक सांगतोय.
हो लय बोलू नका चुरू चुरू.
हा बरोबर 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 पट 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 मला झाला ते उशीर मला आता मला बी जरा काम अर्जंट, मला जायचं बाहेर काय
हो जायचं असं फिरायला, कुठं फिरायला जायचंय आता. चला येता का तुम्ही?
एका कामाला लावते दोन दोन तीन तीन चार चार पा पाच पाच तास.
येता का तुम्ही?
हा
येता येता का
सामान नेते पण सामान ही कर जमा करीत आणून
काय? हो नाही आणणार जा.
हे सगळं बा- काय जेवढं ने- नेलं तेवढं सामान इथं आणून दे.
हम्म.
माझं घर इथे, माझ्या घरात सामान हे आणून दे, तिथं जमा कर.
हो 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 चालतंय. मस्तपैकी अशा चपात्या बनवल्या तेव्हा का भावा बहिणींना मी.
पट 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 उरक जरा,
मोबाईल राह नीट धरा मोबाईल.
हाता उघडा लागला माझा उरक.
हा कुठे द्या आम्हाला कसं होतं.
हलून काम करायचं नक नक म्हणते अहो, डोक्याला ताप.
हो तुम्हीच करता नाही तर तुम्ही
पट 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 काम झाले नक नक कराय.
तुम्ही करता तुम्ही. एवढ्या चपात्या बस का तुम्हाला?
हा बाद झाले. परत लागतोय पाऊस हे होतंय, पटके पटापट उरकायचं.
अहो मग काय सकाळपासून बसली वय मी, चाललंय की माझं काम.
बसली बाई, तू बसली आणि मी बसलोय. मी कसं मी झोपा काढल्या ना, तुझंच काम चाललं होतं.
अका वांग्याचं कालवण बनवलंय मस्त. हो माझंच काम चाललं होतं. उठता की फार आठ वाजेपर्यंत
हा मी काय दुपारचा उठीन, काय तुला करायचं या?
दुपारचं उठते.
आठ वाजता उठताय, नऊ वाजता उठताय.
खाया भेटते व वेळेला,
हा तर काय
खाया भेटते वेळेला म्हणून सुस्त एवढं बोलाय.
खाली सांडू खाली सांडू नको अजिबात कालवून. फरशी ह्याची आहे, बाहेरची फरशी आहे.
हो टाईल फरशी आहे.
दोन घ्या लावीन घर फरशी सांडलं खाली कालवून तर
हो घ्यायचं नाही तर तुम्हीच घेता दोन.
न भरू नको कालवण सांडलं डब्यातलं खाली, काय तर पॅक कर त्याला.
मी बी तिकडे गेल्यावर जेवणार आहे भाऊ बहिणींनो. तुम्हाला बसेल का एवढं कालवण?
हा मान्य झालं उलट कालवण ते.
घेऊ का माझं?
आणि डब्यात नाही का गं सांग कालवण सांडलं सगळं डब्यातनं कालवून त्याला पॅक पॅक करावं, पिशवी प्या लावा लावा लागते.
पॅक करते ना,
हां
कॅरी बॅग मध्ये टाकायचं.
हां तीच कॅरी बॅग कॅरी कॅरी बॅग टाकायच्या, पॅक करायचं. इथल्यापासून उरक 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 म्हणतो तर कशाचं काय का
हा काय बसली वय मीच लागलोय माझ्या मागं किरकिर किरकिर.
हा
तिथे तर मला कळा नाही कसं काय करू ती मग.
एकट्याला एवढं काम आवरा नाही, कसं व्हायचं मग आता अवघड वाटतंय बाबा हिचं.
हो मग काय
हा पंधरा माचा स्वयंपाक करायला आल्यावर काय स्वयंपाक करणार आहे भावा बहिणी सांगा की.
काय करायचं माहित नाही काय?
हा पंधरा माचा स्वयंपाक लावला करायचं काय करणार आहे?
ते तुझा डबा घेता का तेवढा?
सगळे मी घेतात हात माझा हात पार माझा हँग व्हायला लागला की आता. कुठला मोठा वारका घेऊ हेच का
हा ते ते हा
डबा काढला बाबा बहिणीनो. काय आता उरका नाही बघा, हे दोन तास होत आले.
शापूची भाजी एवढी बस का तुम्हाला?
हा थोडी
हा
बाद झाली बाद झाली बाद झाली बाद झाली बाद झाली.
शापूची भाजी बी केली आहे मस्तपैकी अशी निवदाला.
आता माझी जरा तब्येत नाही बरोबर, त्याच्यामुळे काय थोडं जेवण करणार आहे, कारण की मला जरा एक बाहेर काम आहे अर्जंट.
महत्वाचं काम आहे बघा, फिरायला जायचंय. चला म्हणते तर येणार माझ्यावर, नका काय येणार नाही आलं तर.
बाबा बहिणीनं परत पाऊस लागला माझं लई अवघड होईल. मग ते आता जर पाऊस नाही तर माझं काम होऊन जाईल, परत पाऊस लागला माझं लई अवघड अवघड होणार आहे. पावसाचं सांगता येत नाही, आता गणपती आलेला आहे त्याच्यामुळे काय पावसाची गॅरंटी येऊ शकतो किंवा नाही येऊ शकतो. पावसाच्या पुढं पावसाचा मनाचा मालक कोण आहे का? भाताला गरम गार करायचा थोडं थंड पाणी सुटतं भाताला, परत गरम भरलं गरम भरलं नाही पाणी सुटतं, थोडं गार होईल मग भरायचं होता.
कालवूनच तेवढं जपून न्यावं लागेल मला.
हम्म जरा पिशवी राहणार, पिशवी सगळी भरून.
एवढा भात बस का तुम्हाला?
हा चिकार झाला चिकार झाला चिकार झाला. लवकर ये बरं का, लवकर ये बरं का.
नाही राहणार महिनाभर तिथंच राहणार आहे.
येऊ नको इकडं मग, येऊच नको.
हा नाही येत नाही येत.
राणी वाटते तुझा महिनाभर आलं तिकडं, वर्षभर राहिलं ते तिकडं कायमची जरा
हा राहणार, हा कायमच राहणार.
तुला काय एकदा की येऊन जातीये तू, बाहेरून जातीये तिकडे जायचं म्हणतं की पार
जा की मग तुम्ही घेऊन माझ्या आईला जेवण तिकडं
कुठं. मला जायला वेळ नाही ना, मी गेलो असतो की, मला हाका जायला जायला वेळ, मला काम आहे बाहेर, अर्जंट काम आहे ती.
मग. होय घ्या ते पिशवीच कॅरी बॅग.
आज आज रविवार आहे, मला मला उरका उरका करायची, पळापळी करायची.
लय नका टमटम बोलू.
हा तसं नाही तसं नाही, वर्ण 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 पॅकिंग टाकायची, वर्ण टोप टोपराच्या वर्ण
वरण असंच राहू दे.
सांडणार चालवून.
सांडलं तर हे तर सांडेल ना.
आज मला लयच काम आहे बरं का बाबा अर्जंट. पण आता काय
लय अर्जंट काम आहे भाऊ बहिणींनो,
पाऊस बिस आला तर माझं लय अवघड होईल.
लय म्हणजे लय अति अर्जंट काम आहे बघा.
हा ती काय ना सारखी किरकिर घालायची बघा, सवय लागली ह्या व्हायला, सारखी किरकिर किरकिर घालायला पाहिजे बघा सारखी.
हो मग काय आम्हीच घालतोय किरकिर.
भांडणाशिवाय जमत नाही बघा, तिला सारखी भांडणं आवडते ती.
हो तुम्हाला, आम्हाला नाही. उगं नका डोकं खाऊ माझं.
ओके.
ओके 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 वर वर वर.
चला.
दहा वाजले बघता बघता.
झालं तर भावा बहिणींना आज आईचा महिना जेवण आहे, त्यामुळं चाललेले आहे मी डबं घेऊन. तर ह्यात भरलेत मी चपात्या, ह्यात भरलंय भात आणि शापूची भाजी, आणि ह्याच्यात भरलेलं आहे वांग्याचं कालवण मस्तपैकी असं. तर चला मग मी चालली या. पुढला व्हिडिओ तुम्हाला तिथंच बघायला भेटेल मी गेल्यानंतर. तुमचं दाजी बघितलं ना कसं डिरिंग करतात माझ्यावर, लय तुम्ही गरीब गरीब म्हणत होता, गरीब नाही माणूस ती, लय चाबरा माणूस आहे. थोबाड दाखवा की थोबाड, दाखवा की थोबाड,
धावली काय बाबा बहिणीनं बघितलं का हो?
थोबाड बघा. गरीब गब्बस आणि गैरविश्वास माणूस असतं माहितीये का, असं चाबरा माणूस आहे. दे इकडं माझा मोबाईल, चला
धरा की मोबाईल द्या माझा, इकडे द्या माझा.
चला.